नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची मराठी या विषयाची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला सातवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता सातवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 4 गुणांसाठी आहे हा प्रश्न. आपण उत्तरांसहित वाचू. पहिला प्रश्न, डचांनी बालीला म्युझियम पीस केला. 2, सफल झाले रे तुझेच हे रे तुझेच बलिदान. 3, करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना. 4, कवितेचं टिंबटिंब होणे म्हणजे काय हेही तुला समजेल. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. 3 गुणांसाठी 3 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. पहिला प्रश्न, शेख महम्मदचा स्वभाव कसा होता? उत्तर, शेख महम्मदचा स्वभाव संकोची होता. दुसरा प्रश्न, टुरिस्टांचा स्वर्ग कोणाला म्हटले आहे? उत्तर, बाली बेटाला टुरिस्टांचा स्वर्ग म्हटले आहे. तिसरा प्रश्न, कुसुमाग्रज कोणाला पहिला प्रणाम करतात? उत्तर, कुसुमाग्रज पहिला प्रणाम मृत्युंजय वीराला करतात. प्रश्न दुसऱ्यातील अप्रश्न, खालील चौकट पूर्ण करा. 2 गुणांसाठी 2 चौकटी पूर्ण करायच्या आहेत. 1, भाड्याची असणारी शेख महम्मदच्या दुकानाची जागा. 2, शेख महम्मदचा स्वभाव संकोची. प्रश्न दुसऱ्यातील ब प्रश्न, खालील चौकट पूर्ण करा. 3 गुणांसाठी आहे हा प्रश्न. 3 चौकटी पूर्ण करायच्या आहेत. पहिला प्रश्न, वीराचा मृत्यू जिथे झाला तिथे हे झाले नाही. उत्तर, स्तंभ बांधला नाही, वात पेटवली नाही. 2, काळोखातून उगवणारा विजयाचा पहाट तारा. 3, कवींचा पहिला प्रणाम यालाच मृत्युंजय वीराला. प्रश्न तिसऱ्यातील अप्रश्न, खालील वाक्प्रचार व त्यांचे अर्थ लिहा. 3 गुणांसाठी आहे हा प्रश्न. 1, तत्पर असणे. अर्थ लगेच तयार असणे. वाक्य, तो माझा अपमान करण्यासाठी नेहमी तत्पर असतो. 2, सलाम करणे. अर्थ नमस्कार करणे. वाक्य, तबस्सुमने सुधामूर्ती यांना सलाम केला. तिसरे वाक्प्रचार, सहभागी होणे. अर्थ सामील होणे. वाक्प्रचार, वर्गात होणाऱ्या चर्चेत मी सहभागी होते.
प्रश्न तिसऱ्यातील ब प्रश्न, विरुद्धार्थी शब्द लिहा 2 गुणांसाठी. 1 सोपे कठीण, 2 सुरुवात शेवट, 3 होकार नकार, 4 नवीन जुने. प्रश्न तिसऱ्यातील क प्रश्न, तक्ता भरा 3 गुणांसाठी आहे. पुल्लिंग आणि स्त्रीलिंग. मामा मामी, भाचा भाची, वडील आई, विधूर विधवा, मुलगा मुलगी, भाऊ बहीण. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची मराठी या विषयाची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.